नमस्कार मी सुहास दिवशी जिल्हाधिकारी पुणे काल रात्री मावळ मुळशी बोर आणि थेट घेऊन राहते का तर घाटमाठ्यावर खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे विशेषतः खडकपासला धर्मक्षेत्रामध्ये पाऊस जास्त आहे आणि त्यामुळं साधारणपणे आज सकाळपासून पस्तीस हजार फूट पाणी सुरवलेलं आहे ते चाळीस पस्तीस हजार फूट जाऊ शकतात काश्मीरमध्ये ते पाऊस असल्या कारण पुण्यामधील पुणे शहरातील काही भाग जिथे रोड बावभूमी या परिसरामध्ये जो सखल भाग आहे तिथं पाणी शिरण्याची शक्यता आहे या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्हा प्रशासनानं खेड जुन्नर आंबेगाव येथील गाठ घाटमाथ्यावरील जी गावं आहेत त्या गावातील गावा शाळा मुळशी बोरवेलला कडकवासला पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व शाळांना आम्ही सुट्टी जाहीर केलेली आहे खबरदारीचा उपाय म्हणून सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी पिढण्याची शक्यता आहे जिथे पूल पाण्याकडे जाण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेचे आणि अपक्ष व्यवस्थापन तैनात आहेत पोलीस प्रशासना देखील सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पावसाच्या पाण्यामुळं आपण ट्रॅफिकमध्ये सुद्धा अडचण येऊ शकतात त्यामुळं शक्य असेल तरच आपण घराबाहेर पडा खबरदारीच्या सर्व उपाययोजना नागरिकांनी घ्याव्यात असं मी आपल्याला आवाहन करतो आम्ही आपल्याला रेग्युलर अपडेट देत राहू येथे चोवीस तास पुणे शहर पिंपरी चिंचवड आणि घाटमातावरील सर्वच तालुक्यांना तर रेड अलर्ट आपण दिलेला आहे आणि त्यामुळे तेथील ते सर्व नागरिकांनी आवश्यक ती उपाययोजना किंवा खबरदारी घ्यावी आणि सावध राहावं असं मी सरांना विनंती धन्यवाद